अर्बन घोटाळा प्रकरणी ईडीने गांधींचा जबाब नोंदवला. 10 तास विचारपूस, बडे-बडे लोक येतायत गोत्यात. नगरमधील अर्बन बँक घोटाळा प्रकरणी सक्त वसुली संचालनालयाने अर्थात ईडीने कार्यवाही सुरू केली आहे. या निमित्ताने बँकेचे माजी संचालक व बँक बचाव कृती समितीचे प्रमुख राजेंद्र गांधी यांचा जबाब नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. गांधी हेच या प्रकरणातील मुख्य तक्रारदार असून त्यांच्या जबाबातून अनेक बड्या नावांचा पर्दाफाश होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. गांधी यांच्या ईडी जबाबामुळे कोण कोण गोत्यात येणार याविषयी जिल्ह्यात तर्क वितर्क सुरू झालेत. 16 जुलै रोजी सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत गांधी यांच्याकडून ईडी अधिकाऱ्यांनी सविस्तर माहिती घेतली. गांधी यांनी स्वतःही माहिती दिली असली तरी चौकशीच्या गोपनीय स्वरूपामुळे अधिक खुलासा करण्यास त्यांनी नकार दिलाय. या ईडी चौकशीमुळे नगर अर्बन बँकेच्या वर्तुळात सध्या प्रचंड हालचाल सुरू असून अनेक थकबाकीदार, माजी संचालक आणि हितसंबंधित व्यक्तींमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. गांधी यांनी दिलेल्या जबाबामुळे अनेक बड्या राजकीय नेत्यांसह व्यापारी व कर्ज थकवणाऱ्यांची अडचण वाढल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, यात खरे दोषी कोण आहेत? नक्की कमेंट करा.